श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा दत्त जयंती. यावर्षी दत्त जयंती ही 4 डिसेंबर आणि किती सुवर्ण योग जुळून आलेला आहे ना, वार गुरुवार देखील आलेला आहे. मग आपल्याला दत्त जयंतीपर्यंत उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, गुरुवार आणि दत्त महाराजांचा जन्मदिवस हा योग सोबतच जुळून आलेला आहे. मग आता मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती हा उत्सव साजरा केला जातो. आता बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त महाराजांसोबत लक्ष्मी नारायणाची देखील पूजा केली जाते, जेणेकरून आपल्या आयुष्यात धन, सुख, समाधान, सौभाग्य वाढावं. तसेच या दिवशी हवन देखील केलं जातं. आता दत्त महाराजांना पिवळा रंग खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी आपल्याला शक्य झालं तर पिवळ्या रंगाची फुलं, नैवेद्य आपल्याला पिवळ्याच रंगाचा अर्पण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. दत्तात्रेयांना 24 गुरूंपासून ज्ञान मिळाले होते आणि दत्तपंथ हा त्यांच्यापासूनच सुरू झाला आहे. आता जर आपण ह्या दत्त जयंतीच्या दिवशी ह्या दत्त सप्ताह काळामध्ये जर काही समजा सेवा केल्या, उपाय केले तर याचं फळ आपल्याला खूप मिळतं, कारण दत्ततत्व हे 1 लक्षपटीनं कार्यरत आहे. तसेच बघा, आता आपल्याला पारायण करणं शक्य झालं नाही, मग आपण मंत्र जप करू शकतो, तसेच उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालू शकतो, किंवा काहीच करणं नाही शक्य झालं तर अगदी 5 मिनटं मंदिरात जाऊन तिथे बसून आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे देखील पठण करू शकतो. आता आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. अगदी दत्त जयंतीच्या दिवशी करा किंवा मग या सप्ताह काळामध्ये तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी करा. बघा, ही वस्तू अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील कितीही कठीण इच्छा असू द्या, तुमच्या जीवनातील सर्व विघ्न, दारिद्र्य, अगदी कुटुंबाची भरभरून प्रगती होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे आणि तो आपल्याला अगदी वेळात वेळ काढून करायचाच आहे. जेणेकरून बघा, आपल्याला दत्त महाराज पाहिजे ते नक्कीच मिळेल असा हा उपाय आहे. आता यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी किंवा मग बघा जिथे कुठे दत्ताचं मंदिर असेल किंवा मग कुठेही असू द्या उंबराचं झाड, तिथे जाऊन आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी आज केला, उद्या केला, दत्त जयंतीच्या दिवशी केला, दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी केला तरी देखील चालेल, पण हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण की तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला याचं खूप जास्त पटीनं फळ मिळेल. कारण की दत्त जयंतीच्या दिवशी सुद्धा खूप म्हणजे सुवर्ण योग आहे, गुरुवार आणि दत्त जयंती आलेली आहे. साक्षात भगवान श्री गुरुदेव दत्तांचा निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे, ज्याला उंबराचं झाड असं म्हटलं जातं. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली श्री गुरुदेव दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. आणि म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल की उंबराच्या झाडाला 12ही महिनं अगदी किती ते पानं दिसत नाहीत एवढे उंबरं आलेले असते. तर या झाडाची जर आपण पूजा केली, प्रदक्षिणा घातल्या, तसेच बघा म्हणजे अगदी 7 पिढ्यांना पिढ्याचं पाप नष्ट होतं, इतकं म्हणजे ह्या झाड पवित्र आहे. आपण म्हणतो ना आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडांची देखील पूजा केली जाते, म्हणजे ज्या त्या दिवसाचं जसं महत्त्व आहे तसं ज्या त्या तिथींवरती ज्या त्या झाडांची पूजा करण्याचं देखील महत्त्व आहे. कारण की औदुंबराच्या वृक्षाखाली स्वतः दत्त महाराजांनी, श्री गुरुमूर्तींनी देखील, ऋषींनी देखील मंत्राची उपासना केली. जर औदुंबराच्या खाली एका ब्राह्मणाला जर जीव घातलं तर अनेक ब्राह्मणांना जीव घातल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळतं. औदुंबर वृक्षाखाली बसून जर आपण निर्मळ मनाने शांतपणे जर जप केला, अनंत गुणांनी त्याचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने जर स्नान केलं तर आपल्याला भागीरथी नदी स्नान केल्याचं पुण्य मिळतं. तसेच दत्त जयंतीनिमित्त जर आपण औदुंबराची पूजा केली तर धन, धान्य, आरोग्य, संपत्ती, ऐश्वर अनेक प्रकारचे सुख प्राप्त होतात. म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी या औदुंबराच्या झाडाची न चुकता पूजा करायचीच आहे. बघा मग तुमच्या मनामध्ये समजा खूप कठीण इच्छा आहे, आपले मुलं अभ्यास करतायत पण त्यांचे आपल्याला अपेक्षित आहे, म्हणजे अभ्यास तर आपल्या अपेक्षापेक्षा जास्त करतायत पण पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामधला आजारपण, मतभेद असू द्या, आपलं संसारिक सुख असू द्या, समजा आपण सहज जरी बोललो नवऱ्यासोबत काहीतरी त्याचा वाईटच अर्थ घेणं, यासारख्या सर्व समस्या दूर होतील, आपल्या अगदी सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील असा हा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, औदुंबर वृक्षाला आपल्याला पूजा देखील करायची आहे दत्त जयंतीच्या दिवशी. अगदी आपण एक ताटच घेऊन जायचं आहे बघा. ताटामध्ये पंचपाळं, फुलं, एक तांब्या भरून, तसेच समजा थोडंसं असेल तर गंगाजल देखील टाका, नसेल तर मग चिमूटभर हळद टाकली तरी देखील चालेल. असं आपल्याला घेऊन जायचं आहे. मग देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षासाठी पूजेचं ताट घेऊन जायचं आहे. मग एक तांब्याचं समजा आपल्याला तांब्या भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये मग शुद्ध पाणी टाका, असेल तर थोडंसं गंगाजल टाका आणि गाईचं कच्चं दूध टाकण्याचा प्रयत्न करा. कच्चं दूध टाकायचं, गरम केलेलं टाकायचं नाही. गंगाजल नसेल तर थोडीशी हळद टाका. यानंतर आपल्याला एक दिवा देखील घ्यायचा आहे. तुपाचा दिवा बनवून घ्या. मग समजा तुमच्याकडे स्टीलचा असेल, पितळाचा असेल, मातीची पण ती कोणतीही घ्या, दुहेरी कापसाची वात घ्या. आणि त्याचबरोबर आपल्याला बघा अक्षदा देखील घ्यायच्या आहेत. मग अक्षदा अखंड घ्या, मग 11 घ्या, 21 घ्या. तांदूळ देखील आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद लावून घ्या किंवा हळद टाका त्या तांदळावरती, पिवळे होऊन जातात. मग या अक्षदा, दिवा, तांब्या भरून फुलं, अगरबत्ती, पंचपाळं आणि थोडीशी आपल्याला चणा डाळ आणि त्या चणा डाळावरती एक गुळाचा खडा देखील घ्यायचा आहे. ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला औदुंबर वृक्ष तुमच्या घराजवळ जिथे कुठे असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिवा तसाच ठेवू नका, एक तर डिश घ्या किंवा मग अक्षदांचं आसन घ्या किंवा मग फुलांच्या पाकळ्यांचं जरी आसन दिलं तरी देखील चालेल. त्यानंतर औदुंबर वृक्षाला दिवा लावल्यानंतर अगरबत्ती लावा, हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यानंतर आपल्याला हे जे पाणी आणलं आहे ते पाणी अर्पण करत आपल्याला 21 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तसेच जर तुम्हाला हे तांब्यातलंही पाणी आणि आपल्या हातामध्ये ज्या समजा तुम्ही आणले असतील तर 21 तांदूळ किंवा 11 तांदूळ घ्या. एक प्रदक्षिणा झाली, एक तांदूळ त्या मुडा जे झाडाचं खोड किंवा मूळ आहे तिथे टाकायचा आणि प्रदक्षिणा घालायच्या. त्यानंतर चणा डाळण जो गुळ आणला होता तो सुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षापशीच एक प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. कारण की पिवळी फुलं असतील तर पिवळी फुलं असेल तुमच्याकडे मिठाई किंवा मग शिरा करून नेला तुम्ही पिवळ्या रंगाचा तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला दत्त महाराजांना या वस्तू अतिशय प्रिय आहेत, या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत बघा. त्यानंतर बघा शक्य झालं तर 5 मिनिटं तिथंच औदुंबर वृक्षाखाली बसा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा. किंवा मग श्री स्वामी समर्थ ह्या जरी मंत्राचा तुम्ही जप केला तरी देखील चालेल. मग जी काही इच्छा असेल ती मनोभावे व्यक्त करा. तसेच औदुंबर वृक्षाचं जे झाडाचं समजा खोड आहे त्या खोडाला आपलं डोकं लावा, दोन्ही हाताने नमस्कार करा. बघा स्वामी महाराज, दत्तगुरू महाराज आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर करतात आणि जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण करतात. कारण दत्त म्हणजे आपले स्वामी समर्थ आहेत आणि स्वामी समर्थ म्हणजेच आपले दत्त महाराज आहेत. त्यामुळे जी काही तुम्ही तिथं इच्छा व्यक्त करताल ती नक्कीच पूर्ण कराल. महाराज असं होतच नाही की आपण कोणती कधी इच्छा व्यक्त केली आणि ती आपली अपूर्ण राहिली. होणार, एक नाही 2 दिवस लागतील, 8 दिवस लागतील, 15 दिवस लागतील, पण महाराज आपली इच्छा पूर्ण करणारच. बघा, कारण की दत्तांचाच अवतार स्वामी समर्थ देखील आहेत. यानंतर तिथेच आपल्याला तिथली थोडीशी जी माती आहे त्या खोडाजवळची ती घरी घेऊन यायची आहे. मग थोडंसं जर तुम्हाला शक्य झालं मूळ असेल औदुंबराचं ते देखील घरी घेऊन या. हे दोन्ही एकत्र घरामध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवायचं. मातीवरती खोड ठेवलं तरी देखील चालेल, एखाद्या डिशमध्ये ठेवा. आणि दररोज देवांची पूजा करतो ना त्याप्रमाणे आपल्याला औदुंबर वृक्षाच्या मुळाची सुद्धा पूजा करायची आहे. घरी आल्यानंतर देवघरात ठेवा, हळदी कुंकू, फूल, अक्षदा, दिवा लावा आणि दत्त जयंतीनंतर ही जी माती आहे ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्या. किंवा मग तुमच्या घरी जर समजा झाडं वगैरे लावले असतील तर त्या झाडाच्या कुंडीमध्ये जरी तुम्ही ही माती वगैरे मिक्स करून दिली तरी देखील चालेल. किंवा मग औदुंबर वृक्षाचे मूळ जे आहे ते तसंच देवघरामध्ये वर्षभर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकतात, काही हरकत नाही. अतिशय सोपा आणि साधा असा हा उपाय आहे, तो आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. बघा, जीवनातील कितीही मोठी अडचण असू द्या ती नक्कीच पूर्ण होईल, कारण की स्वामींचंच सांगणं आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्यामुळे बघा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी अजिबात म्हणजे कंटाळा करायचा नाही. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.